शिव अवतारी, शिव अवतारी,
भगवंताचं नाम चिंतन केलं एवढी ताकद आहे. फक्त तुम्ही त्यांचं ज्या ठिकाणी असेल ना त्या ठिकाणी तुम्ही सेवा करा. अजून याच्या पुढे जाऊन सांगेन, ज्यावेळेस मायबापानो मामांची बकरी चिकुत्रा नदीच्या जवळ कापशी परिसरामध्ये होती आणि त्या ठिकाणी मामानी 10-12 धनगर बकरी मेंढक्याबरोबर संध्याकाळच्या वेळी जेवणासाठी एकत्रित बसले. मामा काय करतात, कसलंही तुमच्यावर संकट येऊ देव, त्या संकटाचं निरसन करण्याचा प्रयत्न संत महात्मे करत असतात. ज्यावेळेस मायबापानो सर्व 10-15 जण एकत्रित जेवणासाठी बसले आणि जेवणासाठी बसल्यानंतर सो असा आकाशातून आवाज निघत चाललेला होता. मामाने आजूबाजूला पाहिलं, आजूबाजूला पाहिलं आणि वरती बघितलं. वरती बघितल्यानंतर सांगितलं, अरे थांब, एवढा आवाज दिला. जवळपास बसलेली जी मेंढके होती ती मामाच्या चेहऱ्याकडे पाहू लागली, वरती पाहू लागले. मामाने समोर स्वतःच ताट होता आकाशाच्या दिशेने भिरकवलं आणि एवढं आश्चर्य मोठं मायबापानो, जसंच्या तसं ताट रिकाम होऊन मामाच्या समोर येऊन पडले. मामांना विचारलं लोकांनी, त्या मेंढक्याने विचारलं, मामा कोण होतं, काय, कशासाठी तुम्ही कुणाला थांबायला सांगितलं, का आवाज दिला? त्याच वेळेस मामाने सांगितलं, अरे लेकाच्यानो, भयानक असा एक मूठमारीचं लिंबू कुणाचा तरी जीव घेण्यासाठी निघालेलं होतं आणि मी आवाज दिला, त्याला याच ठिकाणी खाया दिलं आणि खाया देऊन परत पाठवलं. हे संत महात्मे तुम्हा जीवाची एवढी चिंता करत असतात.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार,
काय
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार.
इतका आपल्यावरती उपकार, इतकं उपकार आहे, त्या उपकारातून उतराय सुद्धा होता येत नाही. काय सांगू आता संतांचे उपकार. मज निरंतर जागविते, जागवतात आपल्याला संत महात्मे. कशासाठी जागवतात? उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा जन्माच्या. हे आपल्या पाठीमागे व्यथा आहेत आणि ती जर चुकवायची असेल ना, उठा जागे व्हा.
हे आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा. तुझे निसर्या नाडोनी बघा, तुझे निसर्या नाडोनी बघा, आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा.
आता जागा कशासाठी? ह्या उपकारातून उतराय होण्यासाठी. हे माझ्या मेंढके मामा असतील, मेंढके राखणा.